माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. रात्रंदिवस देवा मूर्ती तुमची माझ्या ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती माझ्या ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी खडा टाकत होती अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अक्कल म्हणून भिक्षा मागत होते दारात, अक्कल म्हणून भिक्षा मागत होते दारात. दत्तगुरूचे पाय उमटले माझ्या अंगणात, दत्तगुरूचे पाय उमटले माझ्या अंगणात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा मूर्ती तुमची ध्यानात, रात्रंदिवस मूर्ती तुमची ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कोणा वाटेला गेले बाई माझे गुरुदत्त, कोणा वाटेला गेले बाई माझे गुरुदत्त. त्यांचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. श्वानांचे फौज होते त्यांच्यासोबत, श्वानांची फौज होती त्यांच्यासोबत. श्वानांना भाकर टाकीत होते गुणवंत, श्वानांना भाकर टाकीत होते गुणवंत. बघा बघा हो अत्रिनंदन आले भजनात, बघा बघा हो अत्रिनंदन आले भजनात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवस देवा मूर्ती तुमची ध्यानात, रात्रंदिवस मूर्ती तुमची ध्यानात. त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावाचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावाचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव मंत्र ठेवा तुम्ही ध्यानात, गुरुदेव मंत्र ठेवा तुम्ही ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या श्री गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. रात्रंदिवस मूर्ती दे माझ्या तुमची ध्यानात, रात्रंदिवस मूर्ती तुमची ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दत्त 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 दत्त.